तर नमस्कार सर्वांना. तर भरपूर अजून यूट्यूब फॅमिलीला आपल्याला माहीत नाही बरं का, किंवा फेसबुकला माहीत नाही की आपण माळवं लावलं आहे किंवा खायचं काय काय केलं आहे. त्यासाठी मी भरपूर ब्लॉग बनवले, आतापर्यंत 10-15 व्हिडिओ झालेत. पण कसं होतं माहीत आहे का, मागचा व्हिडिओ मागत जातो, पुढच्या लोकांना समजतच नाही ते. त्याच्यामुळे अजून एकदा एक थोडीशी टूर करतोय, बारीक सारीक आपलं लईन आहे. आता नवीन नवीन माळवं काय आले ते दाखवतो. पहिले व्हिडिओ जर बघायचं असेल आपल्या यूट्यूब चॅनल जावा, गणेश शिंदे किंवा शिवानीच्या गमती या दोन्ही चॅनलपैकी एका चॅनल कुठे व्हिडिओ असतील. तर बघा आता तुम्हाला दाखवतो आमचं छोटंसं माळव्याचं म्हणजे फार्म हाऊस म्हणा किंवा परसबाग म्हणा, काही म्हणू शकता तुम्ही. तर हे बघा, ही घेवडा आपण लावलेला होता, तर घेवडा एकदम छान आला आहे. याच्यावर काय अजून तर काय रोग वगैरे काय नाही बरं का. ये एकच दिसते रोप आईन लावलं होतं, बाकी मग चवळी वगैरे आम्ही खाऊन टाकली. गवारी हाय, काय डबल मिरची आहे म्हणा, तर ते तुम्हाला दाखवून घेतो. मग असेही भरपूर आधीच व्हिडिओ झालेले होते, पण आता तुम्हाला दाखवतो. हे कारल्याचं, हे शेवगा, मग ही विविध प्रकारचं आपलं हे आहे ते सूर्यफुलं म्हणा काय म्हणा ह्याला, कारण वेगवेगळे प्रकार ऑनलाईन बी मागवलं होतं, तर ते बी एवढं मोठं झाले होतं की झेंडू आहे बघा हे. तर ह्याला झेंडू म्हणता येत नाही, काय म्हणता येत होय, सूर्यफूल. अशा प्रकारे सूर्यफूल येतं याला. तर हे आता येऊन गेलेत फुलं भरपूर, आता येते ते फुलं काय सांग. केळी हाय आपल्या इथं, फणस वगैरे, सीताफळ, ही गोकर्णाची रोपं, ही फुलाची रोपं, ही हादग्याचं झाड आहे इथं, दोन आहे ती एका ठिकाणी, इथं एक आहे. ही प्राजक्ता, ह्याला फुलं येऊन गेली ते वाटते संध्याकाळी पडली ते आता. असं शेवगा वगैरे आहे अजून इथं, शेवगा आहे, हादग्याचा आहे, घेवडा आहे, आंब्याची झाड आहे ती. आणि इकडे म्हणलं तर आपलं मिरची आहे, मिरची काय चांगली आली नाही ही मिरची किंवा ही टमाटर घरच्या घरी खायला मळ होतंय आपल्याला. वांगी तर लय खाली आतापर्यंत आम्ही. आणि चवळी शेंगा, चवळी कोणाला माहीत नसेल तर बघून घ्या, ही चवळी आहे बघा. ह्याची आम्ही रोज भाजी करतो कारण येतं तेवढं. आणि ओव्याचं झाड बघा, इथं ओव्याचं पण आहे मस्त असा बाबा आला, ह्याला हलवलं की वास येतोय. तर असे भरपूर अजून काय काय आहे आपल्याकडं. तर ओवा मी कधी बघितलं नव्हता, पण ते रोप लावल्यावर मला कळलं ओवा आहे म्हणून. कोथिंबीर, ही मेथी, मेथी खाल्ली आम्ही. चवळी तर काय रोजच खाताव, तोंडी लावताव, हिरवंगार आपलं ताजं शुद्ध माळवं, त्याला काय औषध नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. अजून म्हणलं तर अजून दाखवतो तुम्हाला काय काय आहे. तर झेंडूच आहे, ही कोथिंबीर आहे बघा इथं, देशी कोथिंबीर, काय सुद्धा टाकलं नाही याला आपण. अजून म्हणलं तर ही मिरचीची रोपं आहेत इथं या बाजूला, इथं लिंब आहे ती, लिंब पण आली त्या एका झाडाला. पेरू, इकडं आपलं करंजीचं झाड, हे लावायचं डोक्याला लावायचं असलं किंवा खायचं असलं तर हे आपले कोरफड, कोरफड पण आहे इथं. अजून म्हणलं तरी गवारी हा इथं, गवारी, गवारीचं झाड, ह्याला पण गवारी आली हो का, आहे का. आंबा, इथं बेलाचं झाड आहे बघा, इथं बेल बारका आहे छोटंसं अजून. जास्वंदी आहे ती, तुती आहे, ही शेवगा आहे, गुलाबाचं झाड, चक्कू.
हे सावलीसाठी हे झेंडू आपला असा. अजून म्हणलं तर हो का इथं ढबू मिरचीची बाग, छोटीशी मोठीशी. ही ढबू मिरची यायला लागली आता, मोठी व्हायला लागली आता, आहे का? कशी आहे इथं हाय. एवढं काय खास आलं नाही बरं का, त्याला काय झालं काय माहीत नाही. आता डबू मिरची काय एवढी व्यवस्थित आलं नाही, तरी पण आपण करूया भाजी याची आणि कशी झाली बघू नंतर. मिरची तेवढी चांगली आली बघा इकडच्या बाजूची. होय, मिरची कशी आहे, हिरवीगार मिरची. अगं बाय बाय बाय, तिखट झाड असणार आहे. छोटीच बाग केली आपली गवारची. झेंडू, झेंडूचं लय आलंय आहे का, सगळं झेंडू पिवळं पिवळं दिसतंय सगळ्या बागात, आहे का? कसं आहे असं. हे आपली गवारीचं झाड, गुलाब येऊन गेले ती, आता हे गुलाब यायचंय. गवारी आहे का, हे सगळे गवारी. हे गवारीचं रोप मोठं झालं झालं, कसं मोठं झालं बघा हे, आहे का? कशी लागली गवारी छान. हे असं विविध प्रकारचं माळ आपण केलेलं आहे बरं का. तर हे म्हणलं तर अजून हे कोंबड्या झाड आहे तसलं, नारळ, इकडे वांगी. आता वांगी आता सीझन संपत आला. ही वांगी, वांगी आता लय खाल्ली आम्ही आतापर्यंत. आता वांगी संपत आली आता. बघ इकडे पण आहे बघा मिरची, इथली पण मिरची भारी आली आहे, है का? इकडे एक मिरची, इकडे एक मिरची. ही भेंडी पण केली, भेंडी पण आज संपत आली सगळ्या. ही आळूची पानं, इथे एक लिंबू आहे टाकीच्या मध्ये. आणि ही वेल सोडला ह्याच्यावर, आता वेल जाते इकडे वरवरच्या अंगाला. इथे एक वेल आहे, तसं त्या कोपऱ्यात एक वेल, त्या कोपऱ्यात एक वेल. ही गवती चहा, लिंबोनी, इथं असं आळूची पानं, तर पेरू कुठं आहे पेरू बघा, इथं पेरू आला आहे का? असं विविध प्रकारचं माळ. पपया हाय, हा अंजीर हाय, गुलाब नाही ते अगं. हातगा झाड लय मोठं झालं शिवानी बघ, हातगा किती मोठा आला बघ. हो वा वा. हं? हे झाड असलं मोठं झाले. ह्या बंगल्यासमोर ते झाड आहे इथं आपल्या दारासमोर. ही ब्रह्म तुळस लय मोठी झाली, माणसं आहे कमरे इतकी. हा हा बर बर. ही घेऊन जाते का मोठं?
हं? आपल्या बागात बागात फुलं फक्त झेंडूची आहेत, झेंडूची घेऊन जा टीचरला. झेंडूची नेती का?
डोक्यात लावायला.
मग न्या जाई मग.
डोक्यात लावायला ते असतं ते.
काय होतं त्याला?
डोक्यात लावायला तसलं गुलाबी असतं. ते गुलाब आहे का?
अजून लय आहे ती. तर ह्याचा टूर केलेला आहे आपण आधीच. आपल्या चॅनलला जावं आणि बघा नक्की. बाकीचं अजून काय नवीन आलं तर दाखवतो तुम्हाला. धावण्यासारखं लय आहे का, 10-15 मिनिटाचा व्हिडिओ होईल, त्यामुळे जावा, पहिले व्हिडिओ बघा, लाईक करा.